नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी. रक्षाबंधन, रक्षाबंधन म्हणजे काय? भावाचं बहिणीने रक्षण केलं पाहिजे आणि भावाने सुद्धा बहिणीचं रक्षण केलं पाहिजे, ही प्राचीन काळापासून आलेली ही परंपरा आहे. आज आपण आधुनिक युगाकडे चाललो आहे, परंतु आजही त्यात बदल झाला नाही. वेळात वेळ काढून, म्हणजे पूर्वी गावं असतील, शेतकरी असतील, तर तिथे बहीण भावाकडे यायची, गप्पा मारायचे दिवस म्हणजे अगदी आनंदाचा तो क्षण जायचा. परंतु ह्या धावत्या युगामध्ये आज परिस्थिती अशी आहे की जायला मिळत नाही, पण तरीसुद्धा बहीण भावासाठी घरी जाते आणि त्याचं रक्षण व्हावं, त्याच्या कुटुंबाचं रक्षण व्हावं, त्याची प्रगती व्हावी म्हणून ती त्याला राखी बांधते आणि त्याला आशीर्वाद देते. आणि हे करत असताना बहिणीचं सुद्धा रक्षण करावं ही सुद्धा भावना त्याच्यामध्ये असते आणि तो तिला संरक्षणासाठी एक भेटवस्तू देतो, कारण मी तुला भेटवस्तू दिले म्हणजेच तुझंसुद्धा संरक्षण मी तितकंच करतो आहे. आज रक्षाबंधनाचं एक निमित्त आपण साधून माझ्यासमोर ज्या आहेत त्या कैवारी कामगार संघटना जी आहे, जे मुळातच त्या गृहिणी आहेत, परंतु समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपण दिलं पाहिजे. आणि जे कामगार आहे, घरामध्ये सुद्धा आपल्याकडे महिला कामगार असतात, त्या सफाई करण्यासाठी येतात. तसेच सोसायटीमध्ये सुद्धा सफाई करणारे येणारे कामगार असतात, सुरक्षा रक्षक असतात. परंतु त्यांना असं वाटलं की बाबा ह्यांचं संरक्षण कोण करणार? जर मी भावाचं रक्षण करते, भाऊ माझं रक्षण करतो, तर या कामगारांचं रक्षण करणंसुद्धा माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून त्यांचे पती यांना बरोबर घेऊन विजया सूर्यवंशी या ज्या माझ्यासमोर बसलेल्या आहेत, आपण हे जाणून घेणार आहोत आजच्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने कामगारांचे भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपण या ठिकाणी त्यांच्याकडून आपण जाणार. विजयाताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एक गृहिणी आहात, म्हणजे तुम्ही नोकरी वगैरे काही करत नव्हता, तुम्ही घरातच असायचा, तुमचे मिस्टर नोकरी करायचे, परंतु विचार तुमच्या मनामध्ये ही संकल्पना कशी आली? एक रक्षाबंधन म्हटलं की भावाचं रक्षण आपण करतो, परंतु कामगारांचं सुद्धा रक्षण करायला पाहिजे, हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जी संघटना स्थापन केली त्या संघटनेचं नाव काय?
आमच्या या संघटनेचं नाव कैवारी कामगार संघटना. आणि ही माझ्या मिस्टरांनी म्हणजे गरिबांना न्याय मिळावा, आज रोजगार बेरोजगार खूप वाढलेली आहे, त्यांना त्याविषयी त्यांच्या मनातून फार कळकळ होती गरिबांविषयी, तर त्यांच्यासाठी काहीतरी आपण काम करावं बा असं त्यांना वाटत होतं, म्हणून त्यांनी कैवारी कामगार संघटना ही नावाची स्थापना केली.
बरं, आता तुमच्यावरती अध्यक्षपदाची जबाबदारी आलेली आहे, मग तुम्ही कशा पद्धतीने, म्हणजे आता मी मगाशी म्हटलं तुम्हाला की घरी असणारी महिला काम करणारी, सोसायटीमध्ये काम करणारे सफाई कामगार असतील, सुरक्षा रक्षक असतील, तसे अनेक कंपन्यांमध्ये ठेकेदार पद्धतीने काम करणारे जे कामगार असतात, मग ते तुम्ही कशा पद्धतीने आता त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुमचा कसा प्रयत्न आहे?
आता बऱ्याच क्षेत्रातून लोकांना काम नाही आहे. त्या कामाची आता त्यांना काम मिळवून देण्यासाठी माझ्या मिस्टरांची खूपच धडपड आहे आणि त्यासाठी मी पण त्यांच्याबरोबर सहभागी आहे. म्हणून एक भाऊ जसा बहिणीसाठी धावून जातो तशी आमची संघटनासुद्धा कामगार लोकांसाठी धावून जाणार आहे आणि त्यांच्यासाठी कामं करणार आहे.
ओके. बरं, आता हे करत असताना तुम्हाला एखादा अनुभव आला असेल तर तो अनुभव सांगा ना.
अनुभव आता वास्तविक तसं म्हटलं तर आमच्या घरामध्ये सुद्धा आहेत बायका. आज त्या किती मेहनत करतात, सकाळपासून घरातून जेव्हा घर सोडतात, आपले मुलं बाळं सोडून लोकांच्या घरामध्ये जाऊन काम करतात, तेव्हा वाटतं की किती कष्ट घ्यावे लागतात ह्या बायकांना. आणि मग का नाही आपण त्यांना थोडासा मदतीचा हात दिला किंवा त्यांच्यासाठी धावून गेलं तर त्यांना त्या गोष्टीचा म्हणजे लाभ होईल, फायदा होईल आणि मदत होईल संसारासाठी. म्हणून आमच्या मिस्टरांनी ही कामगार संघटना काढली.
महिलासुद्धा बऱ्याच आता काम करतात, जसं आता तुम्ही उदाहरणसुद्धा ते दिलत, परंतु अशी तुमची चर्चा वगैरे होताना काही त्या व्यथा मांडतात का तुमच्याकडे?
म्हणतात ना की आता वास्तविक त्यांच्या घरामध्ये जर पाहिलं तर त्यांचे जे कष्ट करणारी माणसं आहेत ती कष्ट नाही करत. दारू पिऊन अक्षरशः म्हणजे बायकांना एवढा त्रास देतात की दारू पिण्यासाठी त्यांना 24 तास ते दारूमध्ये असतात आणि त्यामुळे ते एवढ्या कंटाळलेल्या असतात त्या बायका की दिवसभर कष्ट करून घरी जाऊनसुद्धा त्यांना त्या माणसांना पैसे द्यावे लागतात. पैसे देऊन दारू पिल्याशिवाय ते शांत होत नाही. पैसे जर दिले नाही तर अजून त्यांना मारझोड पण होते घरामध्ये. इतकी बेकार परिस्थिती आहे. आमच्या घरातल्या बायकांवरूनच मला म्हणजे समजतं, मुलं असो, मोठी मोठी मुलं झालेली आहेत तरी कष्ट करायला तयार नसतात आजकालची मुलं. आणि जे म्हातारे आईवडील आहेत त्यांना अजूनही काम करावं लागतं आणि त्या मुलांचं पालनपोषण करावं लागतं, पैसा द्यावा लागतो. अशा सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याचशे म्हणजे त्याच्या पाठीमागे
कारण आहेत.
कारणं आहेत.
मग आता जसं ते तुम्ही म्हणालात की कामगारांच्या बाबतीत जे काय संघटना ज्या आहेत, आता कुठली कंपनी असेल किंवा आता IT park येत आहेत, युनियन हा प्रकार जवळजवळ संपत आलेला आहे. परंतु तुमच्या या कैवारी कामगार संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही लोकांना एकत्रित करून त्यांना समजून सांगण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
माझ्या मिस्टरांनी सांगितलं, आता हे घरगुती काम करणाऱ्या बायकांसाठी सुद्धा म्हणजे काही काही योजना आहेत. त्या योजनांमध्ये योजनांचा लाभ त्या बायकांना मिळायला पाहिजे, या दृष्टीने आमचं त्यांच्याशी
हां, म्हणजे केंद्राच्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या आता योजना जाहीर होत आहेत, सामान्य महिला असेल, कामगार असेल, हे झोपडपट्टीतले स्लम एरियातले असतात, ते अशिक्षित असतात, परंतु म्हणजे सुशिक्षितांपेक्षा सुद्धा ते हुशार असतात, परंतु त्यांना शिक्षण नसल्यामुळे शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत जात नाहीत, कारण त्याचा लाभ त्यांना मिळाला पाहिजे.
हां. हो. बरोबर. पोचत नाही.
तर आता हे तुमची संघटना या माध्यम म्हणजे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, जिथे काम करताय तिथेपर्यंत ठीक आहे, परंतु सरकारच्या योजनेचा सुद्धा लाभ त्यांना आणि त्यांच्या मुलांना सुद्धा, कारण बऱ्याचशा महानगरपालिका शिष्यवृत्तीसुद्धा देतात, विधवा महिलांसाठी सुद्धा त्यांच्या योजना आहेत, पण या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं तुमच्या संघटनेच्या माध्यमातून म्हणजे
हो. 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 आमच्या माध्यमातून हां, या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही आमच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून त्यांना माहिती देणार आहोत, सांगणार आहोत आणि त्यांना त्यांचा लाभ पण पोहोचवणार आहोत.
आता रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्ही भावाला राखी बांधलीत, जे तुमचं भावाचं रक्षण झालं पाहिजे. आता तुमच्या कामगारांचं रक्षण तुम्ही त्यांना काय शुभेच्छा द्याल आज या निमित्ताने?
जसं भाऊ बहिणीचं रक्षण करतो तसं आमची संघटनासुद्धा कामगारांचं रक्षण करेल आणि त्यांच्या जेवढ्या समस्या आहेत त्या समस्यांमध्ये त्यांना मदत करणार, हे आम्ही आश्वासन देतो.
आता जर बघितलं तर खेडेगाव असू द्या, शहरं असू देत, आज बांधकाम मोठ्या प्रमाणात चाललं आहे. तुम्ही जर बाहेर पडलात तर इमारतीची कामं चालू आहेत. आज या इमारतीच्या बांधकामासाठी लागणारे जे कामगार असतात, हे कामगार म्हणजे रोजंदारी ज्याला म्हणतो, म्हणजे दिवस आज काम करायचं, संध्याकाळी ते पैसे घ्यायचे, परंतु तो 8 तास, 12 तास, 14 तास या कामगारांना राबवून घेतलं जातं, परंतु त्याचा मोबदला त्यांना तितका मिळाला जात नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं संरक्षण नाही आहे, ESIचं कार्ड नाही आहे, त्यांचं कुठे नोंद नाही आहे, कुठल्या गोष्टी नाही. तर अशा परिस्थितीमध्ये तुमची संघटना आजच्या घडीला, आजच्या परिस्थितीला अनुसरून तुम्ही या कामगारांसाठी कशा पद्धतीने तुम्ही लढा देणार आहात?
आता या कामगारांच्या संघटना आमच्या कामगारांची संघटना ही कामगारांसाठी काम करत आहे. तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्याबरोबर काही घटना घडल्यास त्या घटनांचा म्हणजे समजा कोणी इंजर्ड झालं किंवा कोणाला काही झालं तर त्यासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्यांच्या त्या कामाला न्याय मिळवून देण्यासाठी आमची संघटना, कामगार संघटना झटत आहे. आणि जे पण त्यांना सुविधा द्यायच्या आहेत त्यासाठी आमची संघटना त्यांचा पाठपुरावा करत आहे. त्यांना सांगत आहे की तुम्ही अशा प्रकारे आमच्याकडे कंप्लेंट करा की आम्ही तुम्हाला पुरेपूर न्याय मिळवून देऊ.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आजची जी कामगारांची जी वाद, पूर्वी युनियन अनेक असायच्या, न्याय मिळायचे, कंपन्या स्थिर असायच्या, व्यवस्थापक त्यांना सहकार्य करत, परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की कामगारांना म्हणजे IT पार्कमध्ये असतील त्यांना गडगंज पगार आहे, त्यांना फरक पडत नाही, कारण त्यांना आज जर ते तिथून गेले तर दुसरीकडे त्यांना चांगली नोकरी मिळते, म्हणजे मोठ्या पगाराची नोकरी मिळते. परंतु या कामगारांची परिस्थिती अशी असते की आज जर हे काम सुटलं तर दुसरं काम मिळेल की नाही याची खात्री देता येत नाही, कुटुंब चालवावं लागतं. मग अशा आजच्या युगामध्ये कैवारी कामगार संघटना हे दाम्पत्य म्हणजे अध्यक्षा विजया सूर्यवंशी आहेत आणि सरचिटणीस हे देवराम सूर्यवंशी आहेत. त्यांचा दांडगा अनुभव आहे, कारण ते एका शासकीय दप्तरी ते स्वतः आयुक्त होते आणि मग त्यावेळेला नोकरी करत असताना कामगारांना न्याय देता येत नव्हता आणि मग आता तो न्याय कसा देतात, सेवानिवृत्तीनंतर पूर्ण वेळ मिळाला आणि तो त्या कामगारांना न्याय देण्याचा त्यांचा अथक प्रयत्न सुरू आहे. अशा दाम्पत्यांना आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देऊया. आणि जी का आता या ठिकाणी जी कामगारांसाठी लढणारे जे विजया सूर्यवंशी असतील, देवराम सूर्यवंशी असतील, हे यांची जी भावना आहे ही आपल्यासमोर आम्ही मांडलेले आहे. तरी आपल्या या प्रबोधन दिशा या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आपल्याला ही मुलाखत कशी वाटली या संदर्भात. धन्यवाद.
धन्यवाद.